Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, मी मच्छिंद्र बाबर. आपण पाहताय.
पाणी घातले गेलेलं नाही. जातीय समीकरणाचा हिशोब घालून इथले उमेदवारी देखील कधीही देण्यात आलेले नाही. प्रत्येक वेळेला इथला मतदार हा काँग्रेसच्या पाठीशी सक्षमपणे उभा राहिलेला आहे. बऱ्याच अफवा इथं उठवण्यात आल्या, बऱ्याच गोष्टी सांगण्यात आल्या. नानासाहेबांनी देखील सांगितलं, पट्टूभैयाच्या निधनानंतर सर्वांनी काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते असू दे, प्रत्येक जणांनी, मुस्लिम समाजातील काही ज्येष्ठ नेते मंडळी असू दे, ह्या प्रत्येकाने सुरेश शिंदेच्या इकडं जाऊन ती निवडणूक बिनविरोध व्हावी म्हणून बराच प्रयत्न केला. सर्वांनी त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला, सदरची निवडणूक ही बिनविरोध करू. पट्टूभायांच्या निधनानंतर पट्टूभायांना श्रद्धांजली म्हणून त्यांच्या घरात त्यांच्या मंडळीला असो, त्यांच्या मुलाला असो, कोणालाही उमेदवारी द्या, बिनविरोध उमेदवारी करू. फक्त पट्टूभायांचं निधन हे काँग्रेसच्या चिन्हावर असताना झालेलं होतं, म्हणून पट्टूभायांना श्रद्धांजली द्यायचं असेल तर त्यांच्या घरातली ही उमेदवारी बिनविरोध करावी, पण ती काँग्रेसच्या चिन्हावर करावी. त्यांचे काहीतरी आर्थिक गणित होते, काहीतरी काय नेमकं होतं कळलंच नाही, पण त्यांनी मुद्दाम जाणून बुजून त्यांच्या घरात उमेदवारी देऊन निवडणूक लादली. तरी देखील वार्ड क्रमांक पाचमधून काँग्रेसचे उमेदवार त्यावेळेला निवडून आले. प्रत्येक वेळेला हा वॉर्ड काँग्रेसच्या पाठीशी राहिलेला आहे, काँग्रेसच्या विचाराला मानणारा हा हा वॉर्ड आहे.